सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमधील गोवर्धन ग्रामपंचायतीमध्ये ग्रामसभा सुरू असताना वादग्रस्त राडा उघडकीस आलाय. गोवर्धन येथे ग्रामपंचायत सदस्यांमध्ये तुंबळ हाणामारी झाली आहे, जी विषय मंजुरीवरून उद्भवली असल्याचं प्राथमिक माहितीनुसार समोर आलेलं आहे. ही घटना काल घडली आहे. तर ग्रामसभा सुरू असताना विषय मंजुरीवरून वाद पेटला आणि काही सदस्यांमध्ये तणाव वाढत तुंबळ हाणामारीपर्यंत पोहोचला. अगदी हातामध्ये जी वस्तू भेटेल मिळेल त्या वस्तूनं एकमेकांना हाणामार करण्यात आली आहे. तर या घटनेचा अधिक तपास सुरू असून घटनेमागील कारणे आणि जबाबदार व्यक्तींवर कायदेशीर कारवाई होईल का हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
डेंग्यूचा नेमका उपचार नाही, पण त्यापासून बचाव करणं आपल्या हातात आहे.
अंगावर व पायावर पांढरे पट्टे असलेल्या इडीज डासाचा प्रचार थांबवण्यासाठी दर आठवड्याला आपल्या ड्रम्स, पिंप, टाक्या, रांजण आणि मडकी स्वच्छ धुवा आणि मगच पाणी भरा. साठवणुकीच्या सर्व भांड्यांना झाकणं लावा. कूलर, फ्रीज, कुंड्यातील पाणी नियमित बदला. घराचं छत, बाल्कनी, बेसमेंटमध्ये पाणी साचू देऊ नका. भंगार सामान, टायर्स, नारळाच्या करवंट्या घंटागाडीत द्या. विहिरी, टाक्या, कारंजे, हौदात गप्पी मासे सोडा.
बांधकाम व्यावसायिकांनी टाक्यांमध्ये अळीनाशक औषधाची फवारणी करा. व्यावसायिकांनी टायर्स व भंगार प्लास्टिकने झाका. डासांची वाढ होणार नाही याची खबरदारी घेऊन डेंग्यू, मलेरिया सारखे रोग आपण रोखूया.
परिसर स्वच्छ, डेंग्यू हिवताप मुक्त.
सार्वजनिक आरोग्य विभाग, नाशिक महानगरपालिकाद्वारे जनहितार्थ प्रसारित.